मित्रांनो, जो मी तुम्हाला आज अनुभव सांगणार आहे तो आम्हाला शेअर केलेला आहे सचिन गायकवाड यांनी. तर चला आजच्या आपल्या गोष्टीला सुरुवात करूया. मित्रांनो, सचिन सांगतो की मी एकोणीसशे नव्वद काळातली आहे आणि ही गोष्ट रेल्वे स्टेशनवर झालेली आहे. चला तर सुरुवात करूया. त्यांचे पप्पा तिथेच हुजूरसाहेब नांदेड रेल्वे स्टेशनवर कामाला होते आणि पहिले कसं रिक्षा नव्हते, फक्त ती सायकलसारखी रिक्षा असायची, ते चालवायचे आणि ते खूप रात्रीपर्यंत चालवायचे आणि ते फक्त प्रवाशांना न्यायचे आणि सोडायचे. त्या दिवशी त्यांना खूप उशीर झाला आणि रेल्वे स्टेशनवरही सगळे प्रवासी कोणीच नव्हतं. आता फक्त राहिलेला एक ॲटोवाला आणि ते. काही वेळ झाला, तो ॲटोवालासुद्धाही निघून गेला. आता फक्त ते एकटेच राहिले होते. खूप वेळाने काही माणसं आली तिथे आणि त्यांना विचारू लागले, आम्हाला या या ठिकाणी जायचं आहे. तर त्यांनी त्यांचं भाडं सांगितलं. तर ते कमी पैशात जायसाठी म्हणत होते, म्हणून यांनी नाही सांगितलं. त्या काळामध्ये प्रत्येकाची परिस्थिती चांगलीच नव्हती आणि सचिनची सुद्धा तशीच होती, म्हणून त्याचे पप्पा खूप नाईट करायचे. आणि त्या दिवशी त्यांची काहीच कमाई झाली नव्हती. त्यांच्यामुळे त्यांना वाटत होतं लास्टची शेवटची ट्रेन येणार आणि ती रात्री एक वाजता होती. साडे अकरा वाजल्या कारणामुळे त्यांनी तेवढा विचार नाही केला. आता तर ते म्हणले याच्या पहिले एक ट्रेन येणार आणि नंतर एक शेवटची एकची ट्रेन येणार, त्यासाठी ते थांबले. कसेबसे रात्रीचा एक वाजले आणि कळालं की ट्रेन आता दीड वाजता येणार आहे. तर आता त्याच्या पप्पांनी विचार केला, बाबा आता इतक्या वेळ तरी थांबलोच आणि शेवटचा अर्धा तास थांबायला काय झालं. त्याच्यामुळे त्याचे पप्पा अर्धा तास थांबायला तयार झाले आणि काही वेळाने ट्रेन आली. सगळीकडं भन्नाट काळोख पसरलेला, स्टेशनवर सुद्धा कोणी नव्हतं आणि भन्नाट काळोखात ते एकटेच होते. आता फक्त ट्रेन जवळजवळ येऊ लागली स्टेशनच्या. जशी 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 ट्रेन जवळ येत होती तसा तसा तिचा हॉर्नचा आवाज जोरात येत होता. आता सचिनचे पप्पाही खुश झाले होते. त्यांनाही वाटलं आता ही आपली शेवटची ट्रिप असणार आणि आता आपण घरी जाणार. पण त्यांनाही सुद्धा माहीत नव्हतं की पुढे आपल्यासोबत काय होणार. ट्रेनमधून सगळे प्रवासी उतरू लागले आणि सगळे स्टेशनच्या बाहेर आले. त्यांच्या ॲटोजवळ एकही प्रवासी आला नाही. ते थोडे नाराज झाले. बरं तर बरं, इतक्या वेळ थांबायचंसुद्धा आणि वरून एकही प्रवासी येत नाही.
आता घराकडे निघायचं म्हणल्यावरच काही वेळ पुढे गेल्यावर त्यांना मागून आवाज आला, ओ काका ऐकता का? असा आवाज आला. ते एका मुलीचा आवाज होता आणि त्यांनी मागे फिरून पाहिल्यावर एक मुलगी होती. तिने बुरखा घातला होता आणि यांना आवाज देत होती ती. आणि ती बाई जवळ आली आणि म्हणाली, अहो काका, मला भाग्यनगरला जायचं आहे. तर सचिनचे पप्पा म्हणाले, हां बसा बसा, मी तिकडेच जाणार आहे. तर ती बसली. काही वेळ पुढे गेल्यावर सचिनच्या पप्पांनी त्याला विचारलं, हो मॅडम, तुम्हाला कुठे जायचं आहे भाग्यनगरमध्ये? पण तिने कुठलाही रिस्पॉन्स दिला नाही. त्यांनी त्या बाईला परत विचारलं, अहो ऐकता का, तुम्हाला कुठे जायचं आहे? पण त्या बाईने पुन्हाही आवाज दिला नाही. आता मात्र त्यांनी फिरून बघितलं आणि फिरून बघताच ते धक्क झाले, कारण जी बाई आपल्या ॲटोमध्ये बसली होती ती आता मागे कोणीच नव्हतं. ते विचारातच पडले आणि ते आता खूप घाबरले होते. त्या कारणामुळे आता त्यांनी फँडलसुद्धा जोरात मारायचे प्रयत्न केले आणि त्यांनी सायकल खूप जोरात पळवण्याचे प्रयत्न केली, पण सायकल काही पुढेच जात नव्हती. ते कितीही जोरात सायकल पुढे पळवण्याचे प्रयत्न करत होते, पण सायकल काही पुढे जातच नव्हती. जणू कोणी मागून सायकलला पकडलेलंच आहे. शेवटी खूप वेळ झाला आणि ते बेशुद्धीच्या प्रकरणावर आले. पण साईडकून जाताना त्यांना एक पोलिसांची व्हॅन दिसली आणि त्या पोलिसांच्या व्हॅनकडे बघून त्याने जोरजोरात ओरडण्याचे प्रयत्न केले आणि कसेबसे तरी त्या पोलिसांचे लक्ष यांच्यावर गेले आणि ते जवळ आले आणि विचारू लागले, अहो काय झालं, तुम्ही वरून इतक्या रात्री इकडे काय करता? तर ते म्हणाले, अहो माझ्या सायकलला त्या बाईने पकडलेलं आहे आणि सायकलसुद्धा पुढे जाऊ देत नाही आणि माझ्या गाडीत बसलेली बाईसुद्धा गायब झाली. ते खूप असं रडण्याच्या प्रयत्नात म्हणत होते, पण पोलिसांना काही खरं वाटतच नव्हतं. मग पोलिसांनी त्यांना गाडीत बसवून घरी आणून सोडलं. रात्रीचे जवळपास दोन अडीच वाजले होते. राहुलचे पप्पा त्यावेळेस घरी आलते आणि त्याचे पप्पा घरी आल्यावर काही आठवडे खूप बेमार होते आणि मग काही दिवसांनी त्यांनी ते काम सोडून दिलं. तर मित्रांनो, जर तुम्हाला आपली ही व्हिडिओ आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.